तर नमस्कार सर्वांना, मी आहे तुमचा लाडका अमेय आणि आज मी आलेलो आहे शिवाजीनगर येथे, म्हणजे वाकडेवाडी बस स्टँडच्या अगदी बाजूला एक एकता पार्क म्हणून आहे, तिथे मी आलेलो आहे. आजकाल मार्केटमध्ये नवीन नवीन मार्केटिंग प्रोडक्ट्स येतात, ह्याची आपल्याला भनकच नसते, पण आजच तुमच्यासाठी खास अमेय घेऊन आलेला आहे एक असे युनिक मार्केटिंग प्रोडक्ट्स जे तुम्ही कुठं पाहिलेच नसतील. तर इथे तुम्हाला फ्लेंज, स्टँडी किंवा तुम्हाला डिजिटल मार्केटिंगसाठी असे एक प्रॉपर तुम्ही एखादा व्हिडिओ केला असेल ते रन करण्यासाठी एक स्टँडी असते किंवा फोटो फ्रेम्स असतात, असे भरपूर सारे युनिक युनिक, म्हणजे मी कधी पाहिले नव्हते असे युनिक युनिक तुम्हाला इथं डिजिटल मार्केटिंग प्रोडक्ट्स बघायला मिळतील. तर चला बघूया ह्यांच्याकडे काय काय आहेत आणि ओनरशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करूया. ते जेव्हा केव्हा एंटर करतात तर श्री लक्ष्मी अपार्टमेंटमधून या अशा गल्लीबोळातून तुम्हाला थोडं पुढे जायचंय, चालत चालत चालत. गाडी तुम्ही तुमची बाहेर पण लावू शकता. चला तर आता आपण पोचलेलो आहोत, तर चला डायरेक्ट बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार.
येस, तुमचं नाव सांगा आणि तुमच्या फर्मचं नाव सांगा.
माझं नाव चैतन्य नामदार. माझ्या फर्मचं नाव आहे Marketingwala CJ. आम्ही मार्केटिंगचे प्रोडक्ट्स बनवतो. Digital displays, rotating lollipop flange, 3D hologram fan, logo projector, Android projector. त्याचबरोबर आपल्याकडे नवीन एक व्हरायटी आलेली आहे, ultra slim LED light box. आणि याच्या व्यतिरिक्त अजून बरेच आपल्याकडे मार्केटिंगचे प्रोडक्ट्स मिळतात.
दाखवू शकता का मला एक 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 करून? ह्याला काय म्हणतो आपण?
याला A-टाइप डिजिटल स्टँडी म्हणतात. ह्याच्या अशा प्रकारच्या तुम्ही स्टँडी मॉलमध्ये वगैरे बघितले असतील.
ए टाईप. बर,
तर अशा प्रकारच्या स्टँडीमध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. याला A-टाइप स्टँडी बोलतात, ह्याला फ्लोअर स्टँडी बोलतात.
हे काय फ्लोअरवाला आणि हा ओके
हां, फ्लोअर स्टँडी. हा वॉल माउंट स्टँडी आहे. हा रोटेटिंग लॉलीपॉप फ्लेंज आहे की जो तुम्ही दुकानच्या बाहेर तुम्ही लावू शकता आउटडोअरमध्ये.
ओके,
आणि याला तुम्ही बघू म्हणू शकता की हा टेबल टॉप स्टँड आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या काउंटरवरती वगैरे याला डायरेक्ट ठेवू शकतो आणि त्याच्यावरती डिस्प्ले करू शकता.
डायरेक्ट त्याला लावू शकतो. ओके, काहीतरी नवीनच दिसतंय.
हे एकदम सगळ्यात लेटेस्ट मॉडेल आहे. तुम्ही आजपर्यंत याच्या व्हिडिओ चायनामध्ये वगैरे बघितले असतील. तर हा याला ultra slim LED light box म्हणतात.
हा,
याच्यामधली जी प्रिंट आहे, फिल्म असते, ती तुम्ही रिमूव्ह करू शकता.
फिल्म असते.
तुमचा मेनू बोर्ड आहे तर तुमचा मेनूवरचे जर का रेट चेंज झाले तर तुम्ही याच्यामधली फक्त प्रिंट चेंज करायची.
अच्छा, म्हणजे
यासाठी तुम्हाला होल बदलायची गरज नाही आहे. आणि हे तुम्ही तुमच्या कॅफेच्या, रेस्टॉरंटच्या बाहेर लावू शकता की जेणेकरून तुम्हाला लोकांना, कस्टमर.
अच्छा, हा, म्हणजे आपल्याला जे KFC, Domino's मध्ये आता पाहायला मिळतात सेम टाईप मध्ये,
Yes, सेम टाईपमध्ये KFC, डॉमिनोजमध्ये जे मिळतात तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे तुम्हाला मिळणार आहेत अगदी अल्प दरात.
आणि तिकडं जे प्राइसिंग असतं तेच इकडं प्राइसिंग आहे का? प्राइसिंग काय आपलं?
त्याच्यापेक्षा कमी दरामध्ये तुम्ही ज्यावेळी चायनामधून मागवता त्याच रेटमध्ये किंवा त्यापेक्षा पण कमी रेटमध्ये आपण तुम्हाला इथं देणार आहे.
आणि हे काय सर, हे नवीनच प्रोडक्ट?
हे आपल्याकडे एकदम पोर्टेबल प्रोजेक्टर आहेत, अँड्रॉइड प्रोजेक्टर आहेत, सगळे अँड्रॉइड प्रोजेक्टर आहेत. तुम्हाला याला फक्त वायफाय कनेक्ट करायचं आहे. वायफाय कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला सगळे जे स्मार्ट टीव्हीमधले फंक्शन जे आहेत ते सगळे तुम्हाला मिळणार आहेत.
डायरेक्टच.
यूट्यूब, नेटफ्लिक्स, हॉटस्टार वगैरे सगळ्या गोष्टी याच्यावर तुम्हाला मिळणार आहेत.
असे आपल्याकडे किती किती प्रकारचे आहेत?
वेगवेगळे 30 प्रोडक्ट आहेत आपल्याकडं.
अच्छा,
याच्यामध्ये तुम्ही घेल तशी रेंज आहे आपल्याकडे. 2000 रुपयापासून प्रोजेक्टर स्टार्ट होतात.
2000 रुपयापासून.
2000 रुपयापासून फक्त आपल्याकडे प्रोजेक्टर स्टार्ट होतात.
ओके. आणि जर हे सगळे युनिक युनिक प्रोडक्ट्स लोकांना घ्यायचे तर कुठल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा?
तुम्ही पुण्यामध्ये शिवाजीनगरला आपलं ऑफिस आहे आणि खाली दिलेला आम्ही नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय, 9970693003.
ओके, तर सरांनी सांगितलेल्या ह्या नंबरवर तुम्ही कॉल करा किंवा मी स्क्रीनवर नंबर देणारच आहे ऑब्व्हियसली, तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. आणि जर आमचा व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा.